हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग तेवीस. सगळेजण नाश्त्यासाठी जमले होते, पण वीर अजून खाली आला नव्हता. प्रकाशराव नाश्त्यासाठी त्याची वाट बघत थांबले होते. काय झालं, तुम्ही नाश्ता का करत नाही? रमा बोलल्या. मी वीरची वाट बघतोय. प्रकाशराव. इतर वेळेला तर तुम्ही कधीच त्याची वाट बघितली नाही, मग आज का? रमाने उत्सुकतेने विचारले. मला त्याच्याशी थोडं ऑफिसच्या कामाबद्दल बोलायचं होतं. प्रकाशराव. एवढं काय महत्त्वाचं बोलायचं होतं की तुम्ही माझ्यासाठी नाश्ता करायचे थांबला आहात? वीर खाली येत बोलला. दोन दिवसांनी काय आहे ते तुझ्या लक्षात आहे ना? प्रकाशराव वीरकडे बघत बोलले. हम्म, वीर म्हणाला. असं काय आहे दोन दिवसांनी? रमाने उत्सुकतेने विचारलं. वीर दोन दिवसांनी ऑफिसच्या कामासाठी बेंगलोरला जातोय, तर त्याचीच आठवण करून देत होतो आणि त्याच्याबद्दल डिस्कससुद्धा करायचं होतं. प्रकाशराव. हे घर आहे, ऑफिस नाही. त्या सगळ्या गोष्टी आपण ऑफिसमध्ये डिस्कस करू, इथे डिस्कस करण्याची काहीच गरज नाहीये. वीर बोलला आणि तो त्याच्या चेअरवर जाऊन बसला. आज ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू आहे, तर तू वेळेत ऑफिसला यावं, कारण त्यांचे इंटरव्ह्यूसुद्धा तुलाच घ्यायचे आहेत. प्रकाशराव. हम्म, तो नाश्ता करत बोलला. पिहूचा नाश्ता झाला तशी ती तिथून उठली आणि अक्षिताच्या रूममध्ये गेली, तर अक्षिता कॉलेजला जाण्याची तयारी करत होती. पिहू, एवढ्या सकाळी सकाळी माझ्या रूममध्ये काय करतेस? अक्षिताने पिहूला प्रश्न केला. काही नाही, तुझ्यासाठी एक जॉब शोधून आणलाय, फक्त तुला आज तिथे इंटरव्ह्यूला जायचं आहे. पिहू. मग अगं आत्ता सांगतेस की जॉब शोधलाय आणि इंटरव्ह्यूसुद्धा आजच आहे, मस्करी तर करत नाहीस ना माझी? अक्षिता हसत बोलली. मी तुझी काही मस्करी वगैरे करत नाहीये, पण काल दादा म्हटला ना की तुला दुसरा जॉब शोधायची गरज आहे, म्हणून मग तुझ्यासाठी मी जॉब शोधला आणि तिथे तुला आज इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे बारा वाजेपर्यंत. पिहू. अगं पण असं अचानक इंटरव्ह्यूला कोण जातं, त्यासाठी तयारी वगैरे तर करावी लागेलच ना, आणि बारा वाजेपर्यंत इंटरव्ह्यूला पोहोचायचं आहे, मग माझा आज कॉलेज बंक होईल. अक्षिता. होऊ दे, एका दिवसाने काही फरक पडत नाही. पिहू. आणि माझी इंटरव्ह्यूची तयारी? अक्षिता पिहूकडे पाहत बोलली. त्यात एवढं अवघड काय आहे? ते जे प्रश्न विचारतील त्याचीच तर फक्त उत्तरे द्यायची असतात आपल्याला, आणि फक्त पी एच्या पोस्टसाठी तर इंटरव्ह्यू द्यायचा आहे. पिहू. बरं, इंटरव्ह्यू कुठे आहे निदान ते तरी सांग. अक्षिता. ते मी तुला थोड्या वेळाने मेसेज करून सांगते. असं म्हणून पिहू तिच्या रूममधून बाहेर पडली. अक्षिताने पटकन तिच्या मोबाईलवर तिचा रिझ्यूम बनवला. अक्षिताने आरशासमोर उभं राहून कशीबशी थोडीशी इंटरव्ह्यूची प्रिपरेशन केली आणि तीही घरातून बाहेर पडली. काही वेळातच पिहूचा मेसेज आला आणि अक्षिता ॲड्रेसवर जाऊन पोहोचली. तिथे फारशी काही गर्दी दिसत नव्हती, पण तो एरिया बघितल्यावर असं वाटत होतं की तिथे बऱ्याच कंपन्या असतील. तिने तिथल्या गेटवरच्या वॉचमनला कंपनीचं नाव सांगितलं. इथून राईट साईडची फर्स्ट बिल्डिंग, त्या बिल्डिंगच्या थर्ड फ्लोअरला ही कंपनी आहे, तो वॉचमन बोलला आणि अक्षिता तिथून आतमध्ये गेली.
ती थर्ड फ्लोअरला पोचली तर येणारे जाणारे तिच्याकडेच पाहत होते. ती इंटरव्ह्यूला येताना खूप सिंपल लुकमध्ये आली होती. तिच्या कपड्यांवरून येणारे जाणारे तिच्याकडे बघतायत हे समजायला तिला वेळ लागला नाही. बराच वेळ झाला तरीही त्या लोकांच्या नजरा अजूनही तिच्यावरच होत्या. तिने स्वतःचं शरीर आकसून घेतलं आणि ती तिथेच बसून राहिली. थोड्या वेळातच तिला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलं. May I come in sir? ती डोअर ओपन करत कॉन्फिडंटली बोलली. Yes come in. समोरून आवाज आला आणि अक्षिताला तो आवाज ओळखीचा वाटला. सर, हा माझा रिझ्यूम. असं म्हणत तिने तो रिझ्यूम टेबलवर ठेवला आणि पाठमोऱ्या बसलेल्या त्या व्यक्तीने त्याची चेअर वळवली आणि समोर बघितलं. समोरच्या व्यक्तीला बघून ती पुरती गोंधळली होती. तिला काय बोलावं हेच कळेना. तू इथे इंटरव्ह्यू देण्यासाठी आले आहेस का? त्याने समोर बघत विचारलं. हो, पण तुम्ही? अक्षिताने अवाक होत विचारलं. हो मीच, पण तू इथे काय करतेस? तुला तर आत्ता कॉलेजमध्ये असायला हवं होतं ना? समोर बसलेल्या वीरने अक्षिताला विचारलं. मला आत्ता कॉलेजमध्ये असायला हवं होतं, पण पिहूने सांगितलं की आज इथे इंटरव्ह्यू चालू आहेत पी एच्या पोस्टसाठी आणि तिची अशी इच्छा होती की मी इथे इंटरव्ह्यूसाठी यावं, म्हणून मग मी इथे आले. आणि तुम्हीच तर म्हणालात ना की मला दुसरा जॉब बघण्याची गरज आहे, एवढ्या रात्री उशिरापर्यंत काम करण्याची काहीच गरज नाही आहे म्हणून मग मी सुद्धा या इंटरव्ह्यूसाठी तयार झाले आणि इंटरव्ह्यू देण्यासाठी इथे आले. अक्षिता, या कंपनीमध्ये मीच इंटरव्ह्यू घेतोय आणि मलाच असिस्टंटची गरज आहे. वीर, ओके. अक्षिता निर्विकारपणे बोलली. मी तुझा इंटरव्ह्यू नाही घेऊ शकत. वीर, पण का? अक्षिताने प्रश्न केला. मी तुला आधीपासूनच ओळखतो. जर मी तुझा इंटरव्ह्यू घेतला आणि तुझं जरी सिलेक्शन झालं तर ती पार्शलिटी ठरेल आणि मला तसं तसं ते अजिबात नको आहे. मी मॅनेजरला सांगतो, ते तुझा इंटरव्ह्यू घेतील. असं म्हणून वीरने लगेच मॅनेजरला केबिनमध्ये बोलवून घेतलं. ह्या मिस अक्षिता, तुम्हाला आता यांचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. वीर मॅनेजरकडे बघत बोलला. पण सर, आज एवढे पण कॅन्डिडेट आलेले आहेत, त्यांच्या सगळ्यांचे इंटरव्ह्यू तर तुम्हीच घेणार आहात, मग यांचा इंटरव्ह्यू मी का? मॅनेजर बोलला. तुम्हाला जितकं सांगितलंय तितकंच करा. वीर आवाज चढवत बोलला आणि मॅनेजर गप्प झाला. ओके सर, असं म्हणून तो केबिनमधून बाहेर पडला. तसं अक्षिताही त्यांच्या मागोमाग बाहेर पडली. हॅलो, कुठे आहेस तू? त्याने तातडीने एक नंबर डायल केला. मी कॉलेजमध्ये आहे. का, काही काम होतं का? समोरून आवाज आला. मला अक्षिताने सांगितलं की तू तिला आपल्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी पाठवलंय, पण ही गोष्ट घरात कोणालाच माहीत नाहीये की माझ्या पी एच्या पोस्टसाठी इंटरव्ह्यू होणार आहेत ते. मग तुला कोणी सांगितलं? वीर बोलला आणि पिहू गोंधळली. अरे देवा, आता मी दादाला काय सांगू? खरं तर दादाला हा प्रश्न पडेल याचा मी विचारच केला नव्हता. पिहू मनातच विचार करत होती की समोरून पुन्हा त्याचा आवाज आला. दादा, ते मला माझ्या मैत्रिणीकडून कळलं. म्हणजे मी काल तिला कॉल केला होता.
रात्री तेव्हा मला तिने सांगितलं की ह्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू सुरू आहे आणि कंपनीचं नाव ऐकलं तेव्हा असं समजले की ती आपलीच कंपनी आहे. आणि अक्षुलासुद्धा तू काल म्हणालास ना की तिने दुसरा जॉब शोधायला हवा, म्हणून मग मी तिला आपल्याच कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी पाठवलं, जेणेकरून ते आपल्याच कंपनीमध्ये जॉब करेल आणि तिला दुसरीकडे कुठेही जॉब शोधायची गरज पडणार नाही. पिहू, पण तिने माझी असिस्टंट म्हणून काम करावं हे मला अजिबात आवडणार नाहीये, वीर बोलला आणि पिहू शांत झाली. दादा, मला काहीही ऐकायचं नाहीये. मी तिथे अक्षुला इंटरव्ह्यूसाठी पाठवलंय. तुला तिचं सिलेक्शन करायचं असेल तर कर, नसेल करायचं तर नको करू, पिहू रागाने बोलली. पिहू, तुला का कळत नाहीये? जर हे घरातल्यांना कळलं ना तर काय होईल याचा विचार करतेस ना? आणि जर समजा अक्षिताचं इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं आणि ती जर माझी असिस्टंट म्हणून काम करायला लागली तर तनिषा काय करेल याची तुला माहिती आहे ना? हो दादा, याचा अंदाज तर आहेच, पण आधी तिचं इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन तर होऊ दे, त्याच्यानंतर काय करायचं ते आपण नंतर बघू. आणि मला माहिती आहे अक्षुच तुझे असिस्टंट म्हणून काम करेल आणि तू तिला चांगलंच ओळखतोस. ती प्रत्येक काम एकदम परफेक्ट करते, कामात कधीच हलगर्जीपणा दिसत नाही आणि जर ती तुझी असिस्टंट झाली तर सगळ्यात जास्त आनंद तर मलाच होईल. पिहू, ठीक आहे, बघू आपण, असं म्हणून वीरने कॉल कट केला. पिहूच्या डोक्यात ना कधी काय विचार येईल काहीच सांगता येत नाही. अक्षिताला इथे इंटरव्ह्यूसाठी पाठवायची काय गरज होती? मला माहिती आहे की अक्षिताचं काम एकदम परफेक्ट आहे, तिचा कामात हलगर्जीपणा अजिबातच नसतो. पण जर तिचं इथे सिलेक्शन झालं आणि ही गोष्ट जर तनिषाला समजली तर पुन्हा दोन्ही फॅमिलीमध्ये वाद सुरू होतील आणि मी जे डिसाईड केलंय ते कधीच पूर्ण होऊ शकणार नाही. वीर मनातच विचार करू लागला. केबिनच्या डोअरवर नॉक झालं आणि वीर भानावर आला. सर, तिचा इंटरव्ह्यू झालेला आहे, तिचा रिपोर्ट मी तुम्हाला मेल केला आहे, तुम्ही तो एकदा चेक करून घ्या. मॅनेजर आत येत बोलला. हो, मी बघतो, पण मला वाटतं की सगळे रिपोर्ट तुम्हीच चेक करावेत आणि तुम्हाला माझ्यासाठी कोणती व्यक्ती असिस्टंट म्हणून योग्य वाटते त्याचं सिलेक्शनसुद्धा तुम्हीच करावं, वीर बोलला. हो, पण सर, त्यांचं सिलेक्शन तर तुम्ही करणार होता ना? मॅनेजर, मी आता माझा डिसिजन बदलला आहे. वीर, पण जर प्रकाश सरांनी काही विचारलं तर? मॅनेजर, त्यांना काय सांगायचं ते माझं मी बघेन, वीर बोलला. ओके सर, असं म्हणून तो मॅनेजर तिथून निघून गेला. थोड्याच वेळात त्याच्या मेल I डीवर एक मेल आला. त्याने एका हाताची मूठ घट्ट लावून दुसऱ्या हाताने तो मेल ओपन केला आणि त्याने कपाळाला हात लावला. इंटरव्ह्यूमध्ये अक्षिताचं सिलेक्शन झालं होतं. आता इथून पुढे तीच त्याची असिस्टंट म्हणून काम करणार होती. सॉरी वीर, मला वाटलं नव्हतं की माझं इथे सिलेक्शन होईल. मी तर फक्त पिहूच्या बोलण्यावरून इथे इंटरव्ह्यूसाठी आले होते, पण आता इथे तर माझी तुमची असिस्टंट म्हणून सिलेक्शन झालंय आणि काहीही झालं तरी हा जॉब तर मला करावाच लागेल, अक्षिता त्याच्यासमोर उभी राहत बोलली.
जर तुझी इच्छा नसेल तर तुला हा जॉब करायची काहीच गरज नाहीये. आणि मला तू हे सगळं पिहूसाठी केलंस ना, तर तू तिला सांगू शकतेस की तुझं इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालेलं नाहीये. वीर बोलला आणि अक्षिता त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. पण सर, हा जॉब करायला माझी काहीच हरकत नाहीये. अक्षिता, मग कधीपासून सुरुवात करतेस? वीर निर्विकारपणे बोलला. दोन दिवसानंतर जॉईन करेन, कारण मला पहिल्या जॉबच्या ठिकाणी रिझाईन द्यावं लागेल आणि मला कॉलेजमध्ये सुद्धा इन्फॉर्म करावं लागेल. अक्षिता, ठीक आहे, दोन दिवस फक्त, पण त्याच्यापुढे एक दिवसही एक्स्ट्रा मिळणार नाही. वीर करारी आवाजात बोलला आणि अक्षिता तिथून बाहेर पडली. मी ह्यांच्या घरात राहते तरीही मला यांचा स्वभाव कळतच नाहीये. कधी कसे काय बोलतील याचा अंदाजसुद्धा येत नाहीये. अक्षिता स्वतःशीच बडबडत तिथून बाहेर पडली. ती तिथून कॉलेजमध्ये गेली. कॉलेजमध्ये तिने शेवटचं लेक्चर अटेंड केलं. काय गं, कुठे होतीस आणि तू आत्ता या शेवटच्या लेक्चरला आली आहेस? सकाळपासून काय करत होतीस? लेक्चर सुटल्या सुटल्या नंदिनीने मात्र प्रश्नांचा भडीमार सुरू केला. हो हो, किती प्रश्न विचारशील एका वेळेला सांगते. अक्षिता, मग पटकन सांग. नंदिनी बोलली. आज मी इंटरव्ह्यूसाठी गेले होते. अक्षिता, का, तू तो जॉब सोडलास का? नंदिनी, नाही, मी तो जॉब सोडलेला नाहीये, पण मला माहिती आहे की तिथे राहून माझी प्रगती होणार नाहीये आणि वीर मला म्हणाले की मला दुसरीकडे जॉबसाठी अप्लाय करायला हवं. आणि आज सकाळीच पिहू माझ्याकडे आली होती. तिने मला इंटरव्ह्यूबद्दल सांगितलं आणि मी सुद्धा तिच्यासाठी तयार झाले. मी तिथे इंटरव्ह्यूसाठी गेले, पण तिथे गेल्यानंतर मला कळलं की ती कंपनी वीरची आहे आणि त्यालाच असिस्टंटची गरज आहे. त्याच्यासाठी आज इंटरव्ह्यू होणार आहेत. अक्षिता, मग तू इंटरव्ह्यू दिलास की नाही? नंदिनीने प्रश्न केला. आता इंटरव्ह्यूसाठी गेले म्हटल्यानंतर इंटरव्ह्यू न देता तरी परत कशी येणार, म्हणून मग मी इंटरव्ह्यू दिला आणि माझं सिलेक्शनसुद्धा झालं. अक्षिता आनंदाने बोलली. ही तर आनंदाची बातमी आहे, पण. नंदिनी बोलता बोलता मध्येच थांबली. पण काय? अक्षिताने काळजीने विचारले. तनिषा आधीच तुला त्या घरातून बाहेर काढण्यासाठी तयार आहेच, पण जेव्हा तिला हे समजेल की तू वीरचे असिस्टंट म्हणून काम करतेस तेव्हा काय होईल याचा विचार केला आहेस का? नंदिनी, नाही, याचा विचार मी केलेला नाहीये, पण मी ते घर सोडून तर जाणार आहे ना, आणि तिला फक्त माझ्या घरात राहण्याने प्रॉब्लेम आहे. मी वीरचे असिस्टंट म्हणून काम करणार आहे. जर मी तिथे नसेल तर दुसरा कोणीतरी वीरचे असिस्टंट म्हणून काम करणारच आहे ना, मग त्यांचाही तिला प्रॉब्लेम असणारच आहे. अक्षिता, पण या सगळ्यांसाठी ती तुला टॉर्चरसुद्धा करू शकते.
नंदिनी काळजीने बोलली. म्हणजे? अक्षिता, म्हणजे तू वीरमुळे त्या घरात गेलीस आणि आता तू त्याची असिस्टंट झाली आहेस. मग तिला तू त्याच्याजवळ असणं हेच तिला पटत नसेल तर? नंदिनी, जाऊ दे, ते सगळं आपण नंतर बघू. अक्षिता कसंबसं बोलली, पण मनावर एक दडपणसुद्धा होतं. इथून पुढे मी रोज कॉलेजला येणार नाही हे मला कॉलेजमध्ये सुद्धा इन्फॉर्म करावं लागेल. मी आजच जाऊन रिझाईनची प्रोसेस कंप्लीट करते, कारण मला तिथे जॉईन होण्यासाठी फक्त दोनच दिवस दिले आहेत आणि कॉलेजमध्ये मी उद्या सांगेन. अक्षिता, हं, नंदिनी बोलली आणि अक्षिता तिथून निघून गेली. काही वेळातच ती तिच्या पूर्वीच्या ऑफिसमध्ये आली. तिने तिचं रेझिग्नेशन लेटर लिहिलं आणि ती सरळ सरांच्या केबिनमध्ये गेली. पण तुला आता रिझाईन का करायचं आहे? विनायक सर, सर मला दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब लागला आहे आणि माझी पोस्टसुद्धा चांगली आहे आणि मुळात मला लेट नाईट कामसुद्धा करावं लागणार नाही. अक्षिता, जर तुला इथल्यापेक्षा दुसरीकडे चांगली अपॉर्च्युनिटी मिळत असेल तर माझी काहीच हरकत नाही आहे. असं म्हणून विनायक सरांनी त्या रेझिग्नेशन लेटरवरती साईन केली आणि ती तिथून बाहेर पडली.